Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे आता सरकारी कागदपत्रांवर आईचं नाव देखील लागणार आहे, याबद्दलची आजपासून अंमलबजावणी होणार आहे त्याबद्दलची बातमी. त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे महायुतीमध्ये मुंबईच्या जागांच्या संदर्भामध्ये निर्णय झाला असला तरी सुद्धा नाशिक, ठाणे, पालघर या 3 जागांच्या संदर्भामध्ये अद्याप निर्णय झालेला नाहीये. पण जी माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार ठाणे आणि नाशिकमध्ये गोष्टी ठरलेल्या आहेत, कुणाला धक्का मिळतो आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे काल काही झालेली विधानं आहेत त्यांचा नेमका अर्थ काय निघतो याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ते म्हणजे केजरीवाल यांना ईडीकडनं जी अटक झालेली आहे त्याच्यावरच्या सुनावणीच्या वेळेस सुप्रीम कोर्टानं 5 सवाल ईडीला विचारलेले आहेत, ते कोणते याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे मणिपूरमध्ये पुन्हा एकदा महिला वर्सेस लष्कर असा संघर्ष पाहायला मिळाला, नेमकं काय घडलं होतं याबद्दलची ही बातमी आहे. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे तिसऱ्या दिवशीही महाराष्ट्रामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी आपण सुरुवात करूयात ते म्हणजे आजपासून होणाऱ्या एका अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये. खरं तर आपल्या नावाबरोबर वडिलांचं नाव लावण्यात येत होतं, आता ते आईचं नाव लावण्याच्या संदर्भातला निर्णय हा राज्य सरकारनं घेतला होता. आजपासून त्याच्याबद्दलची अंमलबजावणी जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे. या सगळ्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं मंत्रिमंडळामध्ये बैठक घेऊन निर्णय घेतला होता आणि जर आपण पाहिलं असेल तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी आपल्या जे केबिन आहे त्या केबिनच्या बाहेर आपल्या आईच्या नावासह असलेली जी पाटी आहे ती लावली होती आणि त्यानंतर या सरकारच्या निर्णयाबद्दलची चर्चा झाली होती. आजपासून मात्र राज्यभरामध्ये सरकारी कागदपत्रांवर आईचं नाव असणं अतिशय बंधनकारक किंवा आपण म्हणूयात की कंपल्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जन्ममृत्यूच्या वेळी सुद्धा आईचं नाव असणार आहे, जन्ममृत्यूचे जे दाखले आहेत त्याच्यावर, त्याचबरोबर महसूल टॅक्सेशनसाठीचे जे पेपर्स आहेत त्याच्यावर आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे सॅलरी स्लिप याच्यावर सुद्धा आपल्या आईचं नाव असणार आहे. सुरुवातीला आईचं नाव आणि त्यानंतर वडिलांचं नाव आणि मग शेवटी सरनेम आडनाव जे आहे ते लावण्यात येणार आहे किंवा तशा पद्धतीनं आता रचना असणार आहे. खरं तर याच्याही आधी फॉर्म भरत असताना आईच्या नावाचं नाव लिहून घेतलं जात होतं, मात्र त्याचा उल्लेख हा कागदपत्रांवर होत नव्हता, फक्त माहिती म्हणून आईचं नाव लिहून घेण्यात येत होतं. पण आता प्रत्येक कागदपत्रावर, सरकारी कागदपत्रावर आईचं नाव असणार आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की आजपासून जन्मणाऱ्या बाळांच्या संदर्भामध्ये सुद्धा हा नियम लागू असणार आहे. आता पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मालमत्तेचे जे पण काही उतारे असतील, शाळेचा दाखला असेल, या सगळ्यांवरच आईचं नाव त्यामुळे कंपल्सरी असणार किंवा आईचं नाव लिहिलं जाणार आहे. ही गोष्ट महत्त्वाची आहे. याच्याही आधी काही व्यक्तींनी विशेषत्वानं महिलांसाठी काम करणाऱ्या किंवा स्त्रियांच्या स्वातंत्र्यासाठी काम करणाऱ्या व्यक्तींनी आपल्या नावाबरोबरच आईचं नाव आणि वडिलांचं नाव असं लावून आडनाव न लिहिण्याच्या संदर्भातल्या गोष्टी केल्या होत्या, निर्णय घेतला होता आणि त्याला मान्यता सुद्धा मिळाली होती. पण सरकारी कागदपत्रांमध्ये आता ऑफिशियली आईचं नाव लागणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. खरं तर Nashik Lok Sabha मतदारसंघ असेल किंवा Thane Lok Sabha मतदारसंघ असेल याच्याबद्दल क्युरिओसिटी आता वाढत चाललेली आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे काल नाशिकमध्ये ज्या पद्धतीनं गिरीश महाजन यांनी तळ ठोकला होता आणि फक्त शांतिगिरी महाराज ज्यांनी शिवसेनेच्या नावानं आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, अद्याप त्यांना AB form मिळाला नाहीये, या शांतिगिरी महाराजांनी गिरीश महाजन यांची घेतलेली भेट असेल किंवा त्यांच्याबरोबर झालेली भेट आणि चर्चा असेल. दुसरीकडे Heant Godse जे एकनाथ शिंदेंच्या बरोबरचे नाराज खासदार आहेत, सध्या त्यांना उमेदवारी मिळणार नाही अशी चर्चा असताना त्यांनी सुद्धा गिरीश महाजन यांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर Chhagan Bhujbal आणि गिरीश महाजन यांची सुद्धा बंद दाराआड चर्चा झालेली आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर महायुतीतल्या नेत्यांच्या भेटीगाठी इथपर्यंत याकडे पाहिलं जात होतं. नाराजी दूर करण्यासाठी गिरीश महाजनांनी नाशिकमध्ये लक्ष घातल्याचं बोललं जात होतं. पण त्यातली एक आणखीन महत्त्वाची भेट होती ज्यांच्याबरोबर गिरीश महाजनांची भेट झाली ते म्हणजे विजय करंजकर, जे ठाकरे गटाबरोबर आहेत, पण त्याचबरोबर त्यांना उमेदवारी हवी होती. मागच्या काही 1-1.5 वर्षांपासून ते उमेदवारी मिळेल किंवा उमेदवारी मिळणारच आहे या आशेवर Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये काम करत होते. पण मात्र ज्या पद्धतीनं राजाभाऊ वाजे यांना ही जी उमेदवारी आहे Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये ती ठाकरेंकडनं देऊ केल्यानंतर विजय करंजकर यांची नाराजी जी आहे ती समोर आलेली आहे. त्यांनी सुद्धा गिरीश महाजन यांची भेट घेतलेली आहे. या सगळ्या भेटींचे जर आपण अर्थ काढायला गेले तर एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये बऱ्याचशा उलथापालथी होऊ शकतात, काहीतरी सस्पेन्स असू शकतो. ठाणे आणि Nashik Lok Sabha मतदारसंघाच्या संदर्भामध्ये म्हणूनच कुठेतरी क्युरिओसिटी निर्माण झालेली आहे किंवा सस्पेन्स निर्माण झालेला आहे असं म्हटलं जात आहे. महायुतीमध्ये जर आपण पाहिलं तर काल काही निर्णय झाले होते, त्याच्या संदर्भातही आपण बोलणार आहोत. पण आधी Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये शांतिगिरी महाराज आणि गिरीश महाजन यांची भेट झाल्यानंतर शांतिगिरी महाराज आणि गिरीश महाजन यांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्या आपण ऐकूयात.
की हे बाबांचं धर्मपीठ आहे आणि धर्मपीठावर कोणत्याही पक्षाचे आणि कोणीही उमेदवार इथे येऊ शकतं. या ठिकाणी म्हणलं जात की बाबा का दरबार सबके लिए खुला आहे, त्यामुळे त्याप्रमाणे तेही आज या ठिकाणी आले होते.
त्यांनी असं बाहेर सांगितलं की नाशिक लोकसभेच्या बाबत आम्ही महाराजांना विनंती केलेली आहे. यापूर्वी देखील महाराजांनी नाशिकच्या जागेवरती दोनदा उमेदवारी मागितली होती, 2014ला, 2019ला, पण त्यावेळेला आम्ही त्यांना थांबायला सांगितलं होतं आणि ते थांबले. पण आता यावेळेला ते आग्रही आहे अशी काही चर्चा झाली का?
तर आमच्या भक्त परिवाराने हा मुद्दा मांडला, कारण ही निवडणूक कोणाची, भक्त परिवार जनता जनाची, त्यामुळे बाबा कोणताच आग्रह करीत नाही, सर्व भक्त परिवारच आग्रह करीत असतात.
हो हो.
आणि मग त्यांनी आग्रह केल्याप्रमाणे ते म्हणजे मी त्यांनी प्रयत्न करणार म्हणून.
नाही, पण त्यांनी तुम्हाला निवडणूक लढवू नका अशी विनंती केली.
नाही नाही, असा विषय काही झालेला नाही.
नाही, भाजप म्हणजे नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी तुम्ही थांबा अशा पद्धतीचं एक त्यांनी विनंती केलेली होती असं त्यांनी सांगितलं.
नाही नाही, असा या संदर्भामध्ये की थांबायचा विषयच नाही, कारण आमच्या भक्तपरिवारांनी पहिला पण ठाम निर्णय केलेला आहे की लढायचं आणि जिंकायचं.
कालच धुळ्याचा अर्ज भरला आणि मी रात्रीच नाशिकला या ठिकाणी आलेलो आहे. आज नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघाचे कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी या ठिकाणी चाललेल्या आहेत. आणि म्हणून कारण आपल्या कल्पना आहे, शांतिगिरी महाराजांनी त्यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी. <clears throat> अपक्षही भरलेला आहे आणि शिवसेनेच्या चिन्हावर त्यांनी मागणी केलेली आहे, कारण शिवसेना जागा सुटेल, कारण सिटिंग जागा ती शिवसेनेची आहे, म्हणून दोन्ही ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. पण अजूनही या ठिकाणी निश्चित कुठल्या पक्षाला जागा सुटेल हे झालेलं नाही आहे. त्या संदर्भामध्ये वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. आज उद्यामध्ये हा तिढा सुद्धा सुटेल. पण मी महाराजांना विनंती करायला लागलो की यावेळेला तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यावेत. पण मला आठवतं 14ला सुद्धा 19मध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले होते. त्यावेळेला उमेदवारी अर्ज आपला त्यांनी मागे घेतलेला होता, हे खरं आहे. पण यावेळेला त्यांचं म्हणणं आहे की खूप आमचे अनुयायी आहेत, भक्तगण आहेत, त्यांचा खूप आग्रह आहे की आपण यावेळेला फॉर्म भरावा, लोकसभेला आपल्यालाच जायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण अजून जागेचा तिढा सुटला नसल्यामुळे आज सगळी अनिश्चितता आहे, कोणता पक्ष कोणाला तिकीट देईल. आणि म्हणून मी विनंती करायला आलो होतो की यावेळेला आपण आम्हाला आशीर्वाद द्यावेत. आपलंच काम आम्ही वर जाऊन करतो आहोत, आपले जे लोकसभेत प्रतिनिधी असतील ते तेच काम करणार आहेत, मोदीजी आपलंच काम वरती करत आहेत आणि म्हणून मी त्यांना विनंती करायला आलेलो.
गिरीश महाजन यांच्या विधानावरनं स्पष्ट दिसतंय ते म्हणजे शांतिगिरी महाराजांनी आपला अर्ज मागे घ्यावा याच्यासाठीची विनंती ही गिरीश महाजनांनी त्यांच्याकडे केल्याचं त्यांच्या बोलण्यावरनं, त्यांच्या विधानावरनं तरी स्पष्ट दिसतंय. दुसरीकडे शांतिगिरी महाराजांचं सुद्धा विधान आपण जर ऐकलं असेल किंवा त्यांची प्रतिक्रिया ऐकली असेल तर त्यात त्यांनी एक गोष्ट म्हटलेली आहे ती म्हणजे की भक्तांचा आग्रह आहे किमान यावेळेस तरी निवडणूक लढवण्याच्यासाठी, म्हणजे कुठेतरी शांतिगिरी महाराज सुद्धा आपला अर्ज मागे घेणार नाहीत अशा पद्धतीचे सूचक संकेत त्यांनी आत्ता दिलेले या प्रतिक्रियेमध्ये सुद्धा दिलेले आहेत. गिरीश महाजनांकडनं प्रयत्न तर झालेले आहेत, पण जर आपण पाहिलं तर शांतिगिरी महाराज मागे हटणार नाहीत असं दिसत आहे. पण शांतिगिरी महाराजांनी शिवसेनेच्या नावानं आपला भरलेला अर्ज, अर्थात त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केलेला आहे, पण शिवसेनेचा एबी फॉर्म त्यांना मिळणार का हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील. दुसरीकडे एक महत्त्वाचा उल्लेख जो आहे तो गिरीश महाजनांनी केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की कुठेतरी ही शिवसेनेची जागा आहे, त्यामुळे त्यांनी शिवसेनेने याच्या संदर्भामधला निर्णय घ्यावा असं गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे. पण फक्त गिरीश महाजन असं म्हणत नाहीये, तर चंद्रशेखर बावनकुळे यांचं सुद्धा असं म्हणणं आहे ते म्हणजे की ही जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आहे, त्यांचा इथला सिटिंग खासदार आहे, त्यामुळे त्यांनी निर्णय घ्यावा असं बावनकुळे सुद्धा म्हणतायत. पण जसं आपण म्हणतो आहोत त्याप्रमाणे एक वेगळी भेट विजय करंजकर जे ठाकरे गटाबरोबर आहेत त्यांची आणि गिरीश महाजन यांची सुद्धा भेट झाली होती. त्यांची नाराजी तर आहेच की त्यांना उमेदवारी या लोकसभा मतदारसंघामधनं ठाकरे गटाकडनं किंवा महाविकास आघाडीकडनं मिळालेली नाहीये. त्यांनी सुद्धा गिरीश महाजनांची भेट घेतल्यामुळे किंवा गिरीश महाजन यांच्याबरोबर त्यांची सुद्धा चर्चा झाल्यामुळे भुवया उंचावलेल्या आहेत. त्या भेटीनंतर विजय करंजकर यांनी दिलेली प्रतिक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. काय म्हणालेत विजय करंजकर, ऐकूयात.
मुळात म्हणजे मला हेच समजत नाही की कसं अचानक कोणाच्या सांगण्यावरनं, कोणाच्या माहितीतनं माझी उमेदवारी कट केली गेली आणि डायरेक्ट दुसऱ्याचं नाव डिक्लेअर केलं गेलं. वास्तविक पाहता आत्तापर्यंतचा हा इतिहास एक असं कधी झालं नाही, परंतु जे काही झालं त्याच्या खोलापर्यंत मला जायचंय. आणि म्हणून मी काल परवा ज्यावेळेला इतर लोक फॉर्म घेत होते त्यावेळेला माझ्या एका छोट्या बंधवाला मी सांगितलं आणि त्यांनी ते फॉर्म वगैरे आणले. आता बघू उद्या परवा तेरवा जेव्हा वाटेल, जेव्हा फॉर्म असेल त्यावेळेला मी फॉर्म भरेन. अनेक पक्षामध्ये अनेक पक्षाच्या उच्चतम नेत्यांशी माझे घनिष्ठ संबंध याच्या अगोदरपासून राहिलेले, आजच नाहीये, सगळ्याच पक्षांमध्ये आहे. आणि सगळ्याच पक्षांना बरोबर घेऊन काम करत असताना मी माझ्या पक्षाची मान कायम उंच ठेवण्याचं काम आतापर्यंत केलंय. त्याच्यामुळे सगळ्या पक्षांना जाणीव आहे की हा किती कट्टर आहे. त्याच्यामुळं मी आज या ठिकाणी या हॉटेलला तर मी वेगळ्या याच्यासाठी आलो होतो, पण गिरीश भाऊ होते तर गिरीश भाऊंची माझी भेट झाली. आपण सगळ्यांनी बघितलंय, गिरीश भाऊ हे काही मला नवीन नाही. गेल्या मागच्या 2 पंचवार्षिक म्हणजे 10 वर्ष ते गिरीश भाऊ म्हणजे आमच्याकडचे लोकसभेचे सगळं बघणारे ते गिरीश भाऊच होते. त्याच्यामुळे त्यांचाही अनुभव नाशिक लोकसभेचा चांगला आहे. मग आत्ताच त्यांची माझी भेट पण झाली. ते मला म्हटले अरे वा हे कसं काय झालं, कसं काय घडलं. म्हटलं सगळीकडे घडू शकतं पण इथं वेगळंच घडलंय. त्याच्यामुळं मीही त्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करण्याऐवजी आढावा घेतोय आणि येणाऱ्या काळामध्ये काय होईल, काय माझे कार्यकर्ते असतील, माझ्याबरोबर काम करणारे पदाधिकारी असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक असतील, त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी येणाऱ्या काळामध्ये जे मला करायचं ते मी निश्चितपणे करल. आणि जे
तर विजय करंजकर यांनी अशा पद्धतीनं दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे, ते म्हणजे की ते त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यावर ठाम आहे. दुसरीकडे गिरीश महाजनांच्या बरोबर झालेल्या भेटीबद्दल असे आपले इतर पक्षातल्या नेत्यांशीही चांगले संपर्क आपण संबंध आहेत असं विजय करंजकर सांगतात. आणि महत्त्वाचा उल्लेख त्यांनी केलेला आहे ते म्हणजे की 2019 मध्ये जेव्हा भाजपा आणि शिवसेना युतीमध्ये लोकसभा निवडणूक लढली होती त्यावेळेस किंवा त्याच्या आधीही ज्या पद्धतीनं एक प्रकारे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये गिरीश महाजन हे सगळ्या गोष्टी बघत होते, त्यामुळे त्यांना या लोकसभा मतदारसंघाची चांगली माहिती आहे असं सांगायला सुद्धा विजय करंजकर हे चुकलेले नाहीत. त्यांनी आणखीन काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे प्रतिक्रियेमध्ये, आपण ती गोष्ट दाखवलेली नाहीये पण आवर्जून या गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे. विजय करंजकरांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की माझा थेट मातोश्रीशी संपर्क आहे, आजपर्यंत मी सांगितलं आणि मातोश्रीनं केलं अशा गोष्टी घडलेल्या आहेत. इथला नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये फूट होऊ नये, नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गट एकत्र राहावा यासाठी मी प्रयत्न केले होते, यासाठी मी सातत्यानं केलेल्या प्रयत्नामुळेच नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये फारसा फटका बसलेला नाहीये असं सुद्धा विजय करंजकर यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. एक महत्त्वाचा उल्लेख यात आपण सुद्धा सांगितला पाहिजे ते म्हणजे की त्यांनी मी दलालांशी नाही तर थेट ठाकरेंशी किंवा थेट मातोश्रीशी बोलत होतो असा केलेला उल्लेख याची भरपूर चर्चा होते आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघ किंवा नाशिकचा जो भाग आहे, नाशिक जिल्ह्यावर किंवा नाशिकमधल्या राजकारणावर ठाकरे गटाकडनं विशेष लक्ष हे संजय राऊतांकडनं घातलं जातं. त्यामुळे कुठेतरी विजय करंजकर यांनी केलेला दलाल हा उल्लेख पुन्हा एकदा संजय राऊतांवर टीका अशा पद्धतीनं घेण्यात येत होता. फारसं विजय करंजकर यांनी याबद्दल बोलणं टाळलेलं आहे, पण आपला थेट कशा पद्धतीनं ठाकरेंशी संपर्क आहे हे सांगायला मात्र ते विसरलेले नाहीयेत. आणि त्याचबरोबर आपण आजवर ज्या गोष्टी सांगितल्या त्या ठाकरेंकडनं होत आलेल्या आहेत किंवा त्या दृष्टीनं पावलं उचलण्यात आलेली आहे याबद्दलचं समाधान सुद्धा त्यांनी व्यक्त केलेलं आहे. म्हणजे जी काही नाराजी ही विजय करंजकरांची आहे ती कोणावर आहे हा देखील मुद्दा आहे, पण थेट उमेदवारी अर्ज न मिळाल्यामुळे किंवा उमेदवारी न मिळाल्यामुळे विजय करंजकर यांची नाराजी काही लपलेली नाहीये. उलट आता ते एक प्रकारे आपण असं म्हणूयात की बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. अशाच पद्धतीची बंडखोरी करण्याच्या संदर्भामध्ये मागच्या काही दिवसांपासून चर्चा असली तरी गिरीश महाजनांची त्यांची झालेली भेट यावरनं जी आहे ती असा अर्थ काढण्यात येतोय ते म्हणजे की विजय करंजकर यांच्या दृष्टीनं म्हणजे यांना उमेदवारी नाही पण यांच्या दृष्टीनं काही निर्णय हे घेतले जाऊ शकतात. विजय करंजकर हे सुद्धा काही निर्णय आपल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्टीनं घेतले जाऊ शकतात असं दिसतंय. त्यांनी विशेषत्वानं एक उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी बोलून आपण या सगळ्या संदर्भामध्ये निर्णय घेणार आहे. येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये हा निर्णय होईल. पण महत्वाचं आहे ते म्हणजे की त्यांनी ही सुद्धा गोष्ट जाहीर केलेली आहे ती म्हणजे की ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यांनी उमेदवारी अर्ज घेतलेला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, ती आपण प्रतिक्रिया ऐकूयात आणि त्यानंतर या सगळ्याचे अर्थ काय निघतात हे सुद्धा समजून घेऊयात.
आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी नाशिकमध्ये कुठलाही दावा केला नाही आहे. आमच्या नेतृत्वाने त्या ठिकाणी एकनाथ शिंदेनाच सांगितलं की महायुतीचा निर्णय त्यांनी करावा.
सर, भुजबळ नाराज आहेत. भुजबळांनी समता परिषदेचे काही उमेदवार राज्यामध्ये उभे केलेले आहेत. तुम्ही त्यांना पण महायुतीने लवकर त्यांना उमेदवारी दिली म्हणून त्यांनी माघार घेतली, पण मात्र नाराजी ती आता चालू आहे.
भुजबळ साहेबांना कुठलीही नाराजी नाही आहे. भुजबळ साहेब महायुतीमधले मोठे नेते आहेत.
ते एका लोकसभेच्या जागेवर नाराज होणारे नेते नाही आहेत, ते अत्यंत जबाबदार नेते आहेत. त्यामुळं काही कार्यकर्त्याच्या भावना असतात, प्रत्येकाच्या भावना असतात, त्या भावना काही दिवस साहजिक आहे की आपल्या नेत्याला लढवलं पाहिजे, लढले पाहिजे. पण महायुतीत जेव्हा निर्णय होतात तेव्हा सर्वांनीच त्या ठिकाणी त्या निर्णयाचं अंमलबजावणी करायची गरज आहे आणि ते आम्ही करतो आहे.
लोकसभा निवडणुकांमध्ये प्रचार जोरदार सुरू असताना मोठे नेते मात्र घरी बसून, Chhagan Bhujbal हे कुठेही प्रचाराला जाताना दिसत नाहीत.
आपल्याला हे आवर्जून सांगतो, कुठलाही नेता घरी नाही आहे. नाशिकची निवडणूक 5व्या टप्प्यात आहे. 19 मेला मतदान आहे, 20 मेला, 20 मेला मतदान आहे.
20
आज 1 तारीख यायची आहे, 20 दिवस बाकी आहे आणि 20 दिवस किती प्रचार करणार? आणि त्यामुळं इतका दिवस प्रचार थोडी चालतं. कुठला प्रचार 10 दिवस 12 दिवस, जशा 13 मे संपतील, चौथा टप्पा 5वा टप्पा चालू होईल, तुम्हाला दिसेल खरी निवडणूक चालू झालेली.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा मतदारांची नाराजी होऊ नये म्हणून त्यांना प्रचारासाठी बोलवलं जात नाही, ते याच ठिकाणी बसले आहेत. राज्यात जो प्रचार करणं आवश्यक होतं त्यांच्याकडून होत नाही. त्यांना
विदर्भात भुजबळ साहेबांनी खूप प्रचार केला, दुसऱ्या टप्प्यातही प्रचार केला, तिसऱ्या टप्प्यामध्ये हा भाग जो आहे त्या भागात जास्तीत जास्त राष्ट्रवादीच लढत आहे, त्यामुळे मला वाटतं की ते त्या भागात गेले असतील, त्याबद्दल फार माहिती नाही. मी वारंवार सांगतो आहे, नाशिकच्या लोकसभेच्या जागा एकनाथ शिंदेजींनाच निर्णय घ्यायचा आहे.
पण आपल्याला काय वाटतं, कधीपर्यंत हा तिढा सुटेल?
सोडवाच लागेल ना आता. शेवटचे आता 2 दिवस राहिले, करतील. आज त्यांनी मुंबई केली आहे, नाशिकही करतील.
तर एक प्रकारे चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या या विधानाचा अर्थ असा निघतो ते म्हणजे भाजपनं नाशिकवरचा जो दावा आहे तो सोडलेला आहे आणि आता तिथं एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये संघर्ष होईल किंवा यांच्यामध्ये जो उमेदवार आहे तो ठरेल. पण ज्या पद्धतीनं Chhagan Bhujbal यांची मनधरणी करण्यासाठीचे प्रयत्न झालेले आहेत, म्हणजे फक्त गिरीश महाजन यांनी भेट नाही घेतली तर भारती पवार ज्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधनं भाजपच्या उमेदवार आहेत, ज्या अर्जसुद्धा दाखल करणार आहेत, त्यांनी सुद्धा Chhagan Bhujbal यांची भेट घेतलेली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या मध्ये कुठेतरी गिरीश महाजन यांनी काल तळ ठोकणं आणि त्याचबरोबर ज्या इच्छुक आहेत महायुतीमधले किंवा मग ठाकरे गटातले जे नाराज आहेत त्यांच्याशी चर्चा करणं, रेडिसन ब्लू या हॉटेलमध्ये बसून गिरीश महाजनांनी केलेल्या या चर्चेच्या अनुषंगाने एक गोष्ट तर स्पष्ट आहे ती म्हणजे की कुठेतरी महायुतीमध्ये एक सूर जुळावेत यासाठी गिरीश महाजन यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये कालच्या दिवसभरामध्ये बऱ्याचशा भेटीगाठी घेतलेल्या आहेत, चर्चा केलेल्या आहेत, ही गोष्ट स्पष्ट आहे. दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विधानावरनं नाशिक लोकसभा मतदारसंघामधला जो दावा आहे भाजपचा तो सोडण्यात आल्याची गोष्ट स्पष्ट आहे. पण तिकडे अजूनही कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि Eknath Shinde यांच्यामध्ये टक्कर असल्याचं म्हटलं जात आहे. याच्यावरूनच Chhagan Bhujbal यांच्या उमेदवारीची शक्यता आहे का? पण स्वतः मात्र Chhagan Bhujbal याच्या संदर्भामध्ये बोलत असताना काल त्यांनी माध्यमांमध्ये अशी प्रतिक्रिया दिलेली आहे ती म्हणजे की 2 दिवसामध्ये निर्णय होणं अपेक्षित आहे आणि सगळेच चांगले उमेदवार असल्यामुळे इतका गोंधळ होतो आहे किंवा अद्यापपर्यंत निर्णय होत नाही अशा पद्धतीचं विधान हे छगन भुजबळांनी केलेलं आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये निर्णय होईल, पण या निर्णयामध्ये Heant Godse यांचं तिकीट वाचेल का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. शांतिगिरी महाराजांशी झालेल्या चर्चेबद्दल बोलत असताना गिरीश महाजन यांच्या बोलण्याचा अर्थ तर असा दिसतोय ते म्हणजे की शांतिगिरी महाराजांनी आपला अर्ज मागे घ्यावा यासाठीची विनवणी किंवा विनंती त्यांना करण्यात आलेली आहे. पण शांतिगिरी महाराज यांनी अर्ज मागे न घेण्याबद्दल आपण ठाम असल्याचं म्हटलेलं आहे. अर्थात गोष्टी बदलूही शकतात असं सुद्धा म्हटलं जात आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर विजय करंजकर यांची नाराजी आहे. एक प्रकारे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये अस्वस्थता आहे. आपण जे तिथले राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्याशी चर्चा केली होती, त्याच्यानुसार Chhagan Bhujbal हे तोडीस तोड उमेदवार राहू शकतात, किंबहुना जर Chhagan Bhujbal निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर मग काही गोष्टी सुकर या महायुतीसाठी होऊ शकतात असं म्हटलं जात आहे. पण तरी सुद्धा ज्या पद्धतीनं गिरीश महाजन असतील किंवा चंद्रशेखर बावनकुळे असतील त्यांच्याकडनं विधान करण्यात येत आहे ते म्हणजे की Eknath Shinde याबद्दलचा निर्णय घेतील तर कुठेतरी शिवसेनेसाठी ही जागा सुटली आहे का असा विचार करण्यासाठी वाव आहे. पण मग एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं उमेदवारी कोणाला मिळणार हा देखील एक चर्चेचा मुद्दा आहे. नाराजांची नाराजी दूर करण्याच्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी आधी झाल्या होत्या त्याच पद्धतीने Heant Godse यांचं तिकीट जे आहे ते कापलं जाऊ शकतं असं म्हटलं जात होतं, त्याची चर्चा जास्त होती. त्यामुळे Heant Godse यांनी शक्ती प्रदर्शनानंतर ज्या पद्धतीने आपली नाराजी म्यान केली होती त्यावरनं Heant Godse यांनी तिकीट न मिळणं ही गोष्ट मान्य केल्याचं म्हटलं जात होतं. पण काल देवेंद्र फडणवीसांचे आणि भाजपचे संकटमोचक असलेले गिरीश महाजन यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये जे जातीनं लक्ष घातलं त्याच्यावरनं आज किंवा उद्यापर्यंत हा निर्णय होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. ते म्हणजे की नाशिकसह ठाण्याचाही निर्णय जो आहे तो आज 11 पर्यंत होऊ शकतो, आज सकाळी 11 वाजेपर्यंत होऊ शकतो. ठाण्यामध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सुद्धा भेटीगाठी घेतलेल्या आहेत, यांच्याशी सुद्धा चर्चा झालेली आहे. या चर्चेनंतर प्रताप सरनाईक यांनी केलेल्या विधानानुसार किंवा दिलेल्या प्रतिक्रियेनुसार आज सकाळी 11 वाजता Thane Lok Sabha मतदारसंघाचा सुद्धा निर्णय होऊ शकतो. Thane Lok Sabha मतदारसंघाबद्दल बोलत असताना ही गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे ते म्हणजे की दक्षिण मुंबईतनं यामिनी जाधव यांना उमेदवारी दिलेली आहे. राहुल नार्वेकर जे इतके दिवस आपल्या उमेदवारी मिळेल त्याचबरोबर आपल्याला उमेदवारीसाठीचे प्रयत्न करत होते आणि त्याचबरोबर कुठेतरी त्यांनी एक प्रकारे सुप्त प्रचार सुद्धा या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू केला होता, त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांनी काल आपल्या Twitter अकाउंटमध्ये जेव्हा यामिनी जाधव यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली त्यानंतर ही आपली प्रतिक्रिया जी आहे ती नमूद केलेली आहे. खरं तर त्यांनी अभिनंदन केलेलं आहे यामिनी जाधव यांचं आणि त्याचबरोबर हा सुद्धा मुद्दा उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं आपल्याला संधी मिळालेली आहे. त्यांनी असं म्हटलंय, महायुतीचे प्रतिनिधित्व मिळाल्याबद्दल मी माझ्या सहकारी आमदार श्रीमती यामिनी यशवंत जाधवजी यांचे मनःपूर्वक अभिनंदन करतो. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली मी आमदार श्रीमती यामिनी जाधवजी यांना माझा पूर्ण पाठिंबा आणि शुभेच्छा देतो. खरं तर दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये राहुल नार्वेकर यांनी नुसते इच्छुक नाही तर त्यांनी प्रयत्न सुद्धा केले होते, पण कुठेतरी ही जागा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला हवी यासाठीचे प्रयत्न जे आहेत ते करण्यात येत होते आणि कुठेतरी या जागेसाठीचा जो आग्रह आहे तो एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा कायम होता. ती जागा जर आपण पाहिली तर भाजपनं सोडलेली आहे. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे पालघरची जागा ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला भाजपला सोडावी लागणार का याच्याबद्दलची चर्चा आहे. म्हणजे नाशिक, ठाणे आणि पालघर या 3 लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये अवघ्या काही तासांमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर काल ज्या पद्धतीने उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, आजही आणखीन काही नावांची घोषणा होऊ शकते, पण नाशिकमध्ये नावांच्या घोषणेबरोबरच नाराजी दूर करणं हा देखील एक महत्त्वाचं आव्हान जे आहे ते महायुतीसमोर राहू शकतं असं म्हटलं जातंय आणि म्हणूनच निर्णय घेण्यासाठी आणखीन काही तास वाट पाहावी लागणार असल्याचं देखील बोललं जातंय. आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भातली. अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी अटक करण्यात आली ईडीकडनं. या अटकेच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीनं अटक करून आपच्या नेत्यांवर आणि आप पक्षावर दिल्लीमध्ये दबाव निर्माण करायचा, देशभर दबाव निर्माण करायचा असा आरोप जो आहे तो आपच्या नेत्यांकडनं करण्यात आला होता. जी याचिका ईडीच्या अटकेविरोधात दाखल करण्यात आली होती त्यातही असा उल्लेख किंवा अशा पद्धतीचा आर्ग्युमेंट जे आहे ते अरविंद केजरीवाल यांच्याकडनं करण्यात आलं होतं. अरविंद केजरीवाल यांच्याकडनं ज्या पद्धतीनं ईडीकडनं झालेली जी अटक आहे ती बेकायदेशीर असल्याचा दावा सुद्धा करण्यात आला होता. पण मात्र ईडीनं एका सुनावणीमध्ये कशा पद्धतीनं ही अटक कायदेशीर दृष्ट्या योग्य आहे आणि कागदोपत्री योग्य आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला होता. पण असं असताना सुद्धा कालच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टाने 5 सवाल हे अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या विरोधामध्ये ईडीला विचारलेले आहेत. त्यातला पहिला प्रश्न आहे ते म्हणजे की लोकसभेची आचारसंहिता लागू झाल्यानंतर अरविंद केजरीवाल यांना अटक का करण्यात आली? खरं तर हा सवाल आहे तो म्हणजे की आपच्या नेत्यांकडनं हा प्रश्न उपस्थित करण्यात येतो आहे आणि अरविंद केजरीवाल यांच्या आप पक्षाकडनं नेते सुद्धा अशा पद्धतीचा आरोप करतायत. तोच पहिला सवाल जो आहे की आपण म्हणूयात की तो एक सवाल जो आहे तो सुप्रीम कोर्टानं ईडीला विचारलेला आहे. PMLA कायद्यातल्या कलम 8 नुसार जर 365 दिवसात तपास पूर्ण करावा लागतो, मग या प्रकरणामध्ये कारवाई करण्यासाठी सुरुवात आणि अटक करण्यासाठी उशीर का झाली असा सवाल सुद्धा सुप्रीम कोर्टानं ईडीला विचारलेला आहे. न्यायालयीन कारवाई विना फौजदारी कारवाई करता येते का असा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. केजरीवाल यांच्या विरोधात पुरावे मिळाले आहेत का हा सुद्धा प्रश्न ईडीला विचारलेला आहे. जप्तीची कारवाई झाली आहे तर केजरीवाल कसे सहभागी व्हावेत हे सिद्ध केलेलं आहे का किंवा करावं अशा पद्धतीचा सवाल सुद्धा सुप्रीम कोर्टानं ईडीला विचारलेला आहे. एक प्रकारे या कालच्या 5 प्रश्नानंतर अरविंद केजरीवाल यांना सुद्धा कुठेतरी आशा निर्माण झालेली आहे, ते म्हणजे की त्यांना दिलासा मिळू शकतो, या अटकेपासून त्यांना त्यांची सुटका होऊ शकते किंवा ही जी अटक झालेली आहे त्यांना जामीन मंजूर होऊ शकतो असं म्हटलेलं अशी आशा ही आपचे नेते आणि अरविंद केजरीवाल व्यक्त करत असल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर सुप्रीम कोर्टाने हे जे 5 सवाल केलेले आहेत त्याच्यावरनं ईडी मात्र अडचणीत आल्याचं म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे मणिपूरमधली.
मणिपूर मागच्या मे महिन्यापासून ज्या पद्धतीचा संघर्ष मणिपूरमध्ये राहिलेला आहे, मणिपूर शांत झालेलं असताना सुद्धा लष्कराकडनं काल मैतेई समाजातल्या लोकांकडनं शस्त्र जप्त करण्याच्या संदर्भामधली पावलं उचलण्यात आली होती, पण त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे. मैतेई समाजातल्या महिलांनी लष्कराने शस्त्र जप्त करू नये यासाठी लष्कराच्या गाड्यांना घेराव घातला होता आणि जोपर्यंत मणिपूर पूर्णपणे शांत होत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने शस्त्र जप्ती करू नये अशी मागणी केली होती. पण मात्र जर आपण पाहिलं तर स्थानिक पोलीस प्रशासनानं याच्यामध्ये दखल घेतली आणि जी जप्त केलेली शस्त्र आहेत ती शस्त्र ताब्यात घेण्यासाठीचे प्रयत्न करण्यात आले. पण कुठेतरी लष्कर विरुद्ध मणिपूरमधली जनता किंवा मणिपूरमधल्या महिला हा संघर्ष जो आहे तो कायम आहे. या शस्त्र जप्तीच्या संदर्भामध्ये मीरा पॅबिस गटाचा गट तयार झाला होता. जे काही मणिपूरमध्ये संघर्ष निर्माण झाला होता त्या संघर्षानंतर मीरा पॅबिस हा गट महिलांनी स्वतः तयार केला होता. एक प्रकारे महिलांना मदत करणं आणि त्याचबरोबर इतर जी संघर्ष आहे तो टाळणं यासाठी हा गट तयार करण्यात आला होता. या गटाकडूनच अशा पद्धतीनं काल विरोध करण्यात आला होता. दरम्यान मणिपूरमध्ये ज्या स्थानिक पोलीस प्रशासनानं लक्ष घातल्यानंतर या गोष्टी थांबलेल्या आहेत किंवा तिथं लष्कर आणि जो संघर्ष स्थानिकांमध्ये आहे तो काहीसा थांबलेला आहे. पण पुन्हा एकदा जर आपण पाहिलं तर तणावाचं वातावरण मात्र मणिपूरमध्ये आहे असं म्हटलं जात आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे वातावरणाच्या संदर्भातली, हवामानाच्या संदर्भामधली. कोकणामधलं उष्णतेची लाट जी आहे ती कायम आहे. ठाणे आणि रायगडमध्ये सुद्धा उष्णतेची लाट कायम आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. सलग तिसऱ्या दिवशी महाराष्ट्रामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. पण राज्यातल्या 22 जिल्ह्यांमध्ये तापमान हे 40 अंशाच्या पार गेलेलं आहे. येऊर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक 44 अंश एवढ्या तापमानाची नोंद झालेली आहे. मुंबईमध्ये सुद्धा रात्रीच्या वेळामध्ये उकडत आहे किंवा तापमान वाढल्याचं पाहायला मिळत आहे. 38 ते 39 अंश सेल्सिअस एवढं तापमान मुंबईमध्ये सुद्धा नोंदवण्यात आलेलं आहे. त्यामुळे उन्हात बाहेर पडत असताना काळजी घेणं आवश्यक आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.